नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकींचा प्रचार मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वातच, तर मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय निवडणुकीनंतर, अशोक चव्हाणांचा दावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्र किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरण, आरोपी अक्षय शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. सरकारची शाळेत पॅनिक बटन बसवण्याची माहिती. शरद पवार म्हणजे फर्ग्युसनची टेकडी, मिलिंद एकबोटे. संभाजी भिडेंवर केलेल्या टीकेचे शरद पवारांना प्रत्युत्तर. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट भाजप कार्यकर्ते आमने सामने, पोलिसांकडून लाठीचार्ज. आदित्य ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलबाहेरील प्रकार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची प्रकृती ढासळली, लीलावती रुग्णालयात उपचार सुरू. मोदी सरकार 2025च्या सुरुवातीलाच गडगडेल, महायुतीत पुढील महिन्यात गडबड होण्याची शक्यता, काँग्रेसच्या दोन बड्या नेत्यांचा दावा. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार वसंत चव्हाण यांचे निधन, हैदराबाद येथील रुग्णालयात उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. आणि भाजपाने म्हटले, कंगनाला शेतकरी आंदोलनावर बोलण्याची परवानगी नाही, पुढे विधाने करण्यास मनाई. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणण्याचा गाजावाजा करत असून त्याचवेळी दुसरीकडे मात्र शालेय विद्यार्थ्यांना पायाभूत शिक्षणासाठी आवश्यक शाळेमध्ये वीज, स्वच्छतागृहे, मोडकळीस आलेल्या इमारती आदींसाठी प्रयत्न करताना दिसून येत नाहीत. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 1420 शाळा विजेविना, 2164 पैकी 317 शाळांमध्ये स्वच्छतागृहांचा अभाव, तर 350 शाळेच्या 592 वर्गखोल्या धोकादायक असून पायाभूत शिक्षणासाठी मूलभूत सुविधांसाठी उपाययोजना करण्यात यावी. तसेच विद्यार्थिनीसाठीची सखी सावित्री समिती कागदावरच आढळून येत आहे. या प्रमुख मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी मुख्यमंत्री लाडकी बहीण प्रमाणेच मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणावी यासाठी धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदने देण्यात आली.
वन्य प्राण्यांची शिकार करण्यास बंदी असताना देखील केज तालुक्यातील वरपगाव येथील पारधी वस्तीवर राहणारे बनशी पवार यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये वन्यजीव काळवीट मारून त्याच्या मटणाचे वाटे करणार असल्याची माहिती बीड स्थानिक गुन्हे शाखा यांना मिळाली असता पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे यांना छापा मारण्यास सांगितले. वरपगाव हे बीड व धाराशिवच्या सीमेवर असल्याने बीड स्थानिक गुन्हे शाखेने धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेची मदत घेऊन संयुक्त कारवाई करत पत्र्याच्या शेडवर छापा मारला असता पत्र्याच्या शेडमध्ये 4 लोक हे काळविटाच्या मटणाचा वाटा करताना रंगेहात पकडले. त्यांची नावे भैया बनशी पवार, सुनील ज्ञानोबा पवार, लाला शहाजी शिंदे व एक अल्पवयीन, सर्व राहणार वरपगाव, तालुका केज, जिल्हा बीड यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील काळविटाची शिंगे असलेले मुंडके, इतर 2 शिंगे व काळविटाचे 20 किलो मांस तसेच मांस कापण्यासाठीचे साहित्य जप्त करून आरोपी विरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार तुषार गायकवाड, राहुल शिंदे, विकास राठोड, राजू पठाण तसेच धाराशिव गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, प्रदीप वाघमारे यांनी संयुक्तरित्या केली. बीड जिल्हाधिकारी कार्यालयात आज दुपारच्या सुमारास गेवराई तालुक्यातील रेवकी देवकीच्या सरपंच शशिकला मस्के यांचा मुलगा बाळासाहेब मस्के आणि त्यांची सून माधुरीताई मस्के यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. चौकशी समितीचा अहवाल देण्यावरून गेल्या 5 महिन्यांपासून अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून आमचा छळ चालवला आहे. ते कोणाच्या तरी सांगण्यावरून आमच्यावर अन्याय करत असून त्यांनी त्या पुढाऱ्यांची नावे सांगावीत, अन्यथा आम्ही या सर्वांच्या जाचाला कंटाळून आत्मदहन करू, असा इशारा सरपंच शशिकला मस्के यांनी दिनांक 16 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदेला एका निवेदनाद्वारे दिला होता. जिल्हाधिकारी अविनाश पाठक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील मॅडम, गटविकास अधिकारी सचिन सानप व उपमुख्य कार्यकारी अधिकारी मोकाटे यांच्या जाचाला कंटाळून आत्मदहन करणार आहोत असे त्यांनी दिनांक 16 ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनात म्हटले होते. सरपंच यांनी स्वतः जिल्हा परिषदेला निवेदन देऊनही आणि आत्मदहनाचा इशारा देऊन देखील प्रशासनाने काहीच दखल न घेतल्याने शेवटी आज सरपंचसह दोघांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी त्यांना वेळीच रोखल्याने पुढील अनर्थ टळला.
आणि आता बातमी एका भीषण अपघाताची. धारूर तालुक्यातील गावंदरा येथे खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर एका भरधाव टिप्परने धडक दिल्यामुळे एक शेतकरी जागीच ठार झाल्याची घटना आज सकाळी घडली. गावंदरा येथील ऊसतोड कामगार रामा सीताराम घुले वय 50 वर्षे यांना एका भरधाव टिप्पर क्रमांक MH 21 BH 1600 याने आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी जोराची धडक दिली. या अपघातात रामा घुले यांचा जागीच मृत्यू झाला. गावंदरा गावाजवळ हा मागील 6 महिन्यातील 8वा अपघात असून 5वा बळी गेल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी बस स्थानक परिसरात राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. घटनेची माहिती मिळताच महसूल व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत MSRDCच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. भरधाव टिप्परमुळे अनेक अपघात होत असून बिनधास्त वाहन चालवणाऱ्या टिप्पर चालकावर कारवाई करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली. प्रशासनाकडून मागणीची दखल घेण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. आणि आता बातमी परभणीची. परभणी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडून रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात आली. त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींसह सदस्यही या ऑनलाईन बैठकीस उपस्थित होते. पालकमंत्री बनसोडे यांनी या बैठकीतून आपल्यासमोर सर्व लोकप्रतिनिधी व सदस्यांनी शिफारस केल्याप्रमाणे सुमारे 470 कोटी 35 लाख रुपयांच्या कामांच्या याद्यांना आपण मान्यता देत आहोत असे सांगितले आणि सदस्यांनी एकमुखाने त्यास मान्यता द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. 470 कोटी रुपयांच्या कामाच्या याद्याच माहीत नाहीत तर त्यास मंजुरी कशी द्यायची असा सवाल काही सदस्यांनी केल्याबरोबर परभणीचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी आपल्याकडे उपलब्ध केलेल्या याद्यांना आपण मान्यता देत आहोत असे नमूद करीत बैठकच गुंडाळल्याची माहिती समोर आली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.